प्रजासत्ताक दिनी नागरिकांनी घराघरातून एकतेचा संदेश देत हा दिवस साजरा करावा, यासाठी गावोगावी एकता संदेशाची पत्रके पाठवण्यात आली असून सोलापूर शहरासह विविध भागात प्रत्यक्ष जाऊन पत्रकांचे वाटप करण्यात आल्याची माहिती सद्भावना सेवा दलाचे दिव्यकांत गांधी यांनी दिली. या उपक्रमातून समाजात ऐक्याची भावना वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. यंदा सद्भावना तिरंगा केंद्रावर साडेतीन ते चार फूट उंचीची भारत मातेची आकर्षक फायबर मूर्ती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दरम्यान विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचेही दिव्यकांत गांधी यांनी सांगितले.
सुरुवातीला जेव्हा मी चालू केलं एकोणीसशे त्र्याण्णवला, त्यावेळेस लोकांना ही कल्पना तेवढी लगेच रुजली नव्हती. हळूहळू करता करता जसं तुम्हाला बघता बघा वाहनांमध्ये तिरंगा दिसतो, लोक बरंच मान देतात तिरंग्याला. हळूहळू इथं सुद्धा येणारी गर्दी वाढते. इथं येणारी गर्दी का बरं असते? देशभक्त. आपल्या सोलापूरची लोकसंख्या आहे भरपूर, पण देशभक्तांची संख्या खूप वाढली. हळूहळू लोकांना महत्व कळायला लागलं आणि माझ्या एकट्यामुळे नाही, अनेक प्रकार झाले. तर आता या एकोणीसशे त्र्याण्णव पासून आतापर्यंत फार मोठा बदल झालाय लोकांच्या या देशभक्तीच्या प्र-, माध्यमात. देशभक्तीचा जो विषय आहे तो लोकांनी उचलून धरलाय, अनेक लोकांनी उचलून धरलाय.
आता हा जो एकता उत्सव कार्यक्रम आहे तो कशा पद्धतीने तीन दिवसाचं आयोजन केलंय ते सांगा.
या एकता उत्सवामध्ये आम्ही प्रथम काय करतो, ही ऑल ओव्हर इंडियामध्ये पॅम्पलेट पाठवतो. जे मी पॅम्पलेट लिहिलेलं आहे ते ऑल ओव्हर इंडियामध्ये पाठवतो. हा पहिला प्रसंग असतो. त्यानंतर आपले चोवीस ते सव्वीस हे केंद्र चालू होतं. त्यानंतर ही गोडी सर्वांना मिळावी तर या ठिकाणी जेवढे मोलकरीणबाई आहेत, ड्रायव्हर आहेत किंवा हॉकर आहेत किंवा वॉचमन आहेत, त्या सगळ्यांना इथं सत्तावीस तारखे, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस तारखेला त्यांना इथं वाटण्याचं काम होतं. त्यानंतर भाजी मार्केट त्या ठिकाणी वाटण्याचं काम होतं. आणि त्याच्यानंतर अनाथ मुलं जे असतात त्या शाळांमध्ये किंवा आश्रमशाळेमध्ये तिथं वाटायचं काम होतं. एकंदरीत कसं सगळ्यांना सम्मिलित करायचं. आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. प्रश्न कसं झालेला आहे की मला मिठाई बनवायचं खूप अवघड झालंय, भयानक. जे मी आतापर्यंत दोन तीन वर्षापर्यंत एकशे सत्तर एकशे ऐंशी ला खोबरं घेत होतो, आज चारशे रुपये आहे. कसं करायचं सांगा? मनुका तर काहीच नव्हतं, सर्वात स्वस्त म्हणजे ड्रायफ्रूट मध्ये मनुका, बरोबर आहे. आज मनुका चारशे ऐंशी रुपयाला बिजापूरवरनं आणले.
आपण यंदा तुम्ही फायबरची मूर्ती पण आणलेली आहे, ते एक चांगलं आहे.
हा, ही फायबरची मूर्ती पण आहे, फायबरची मूर्ती.
त्याच्यात हो हो त्याचं.
ते पाच हजार रुपयाची मूर्ती आहे, कॉस्ट टू कॉस्ट आहे. लोकांनी घ्यावं म्हणजे जे त्याच्यामध्ये कुठला तुमचं मंडळ वगैरे असेल, काही कार्यक्रम करत असेल तर त्यांच्यासाठी ते आहे. पण मी आता ज्या बाहेर बोर्ड लावलेला आहे, मला गेल्या दोन वर्षापासून, दीड दोन वर्षापासून खूपच नुकसान व्हायला लागलं. याच्या अलीकडं च्या जानेवारीला अडीच लाख रुपये नुकसान झालं. माझ्या बेताच्या पलीकडे चाललंय, अजून जास्त वाढलंय नुकसान. त्या त्यामुळे मी तिथं बाहेरही लावलंय, तुम्हालाही सांगतो, एक मिनिटात सांगतो,
सोलापूरकरांना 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 नेमकं काय आव्हान कराल की प्रजासत्ताक
तेच सांगायला लागलोय की मिठाई जे लोक येतात एवढे, त्यांना आता मी पन्नास रुपयाचं साठ रुपये करू शकत नाही. ते प्रत्येक घरामध्ये पोचावं म्हणून कॉस्ट तेवढीच ठेवलेली आहे. फक्त त्याच्यातलं मटेरियल जे आहे ते दोनशे ग्राम असेल तर एकशे नव्वद ग्राम होईल, अडीचशे ग्राम असेल तर दोनशे तीस दोनशे चाळीस ग्राम होईल. ते मी बाहेर बोर्ड लावलेलं आहे. तेवढं म्हणजे लोकांना असं होतंय एकदम घेऊन येतात, तो अडीचशे ग्राम नाही आहे असं आहे. मग मला ती क्वांटिटी कमी करावी लागली आहे. तेवढं सहकार्य करावं लोकांनी.